सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
आरेवाडीत पोलीसांचा जुगार अड्ड्यावर छापा, पाच जण ताब्यात. आरेवाडी तालुका कवठे महांकाळ येथे तीन पाणी पत्त्यांचा जुगार खेळ खेळत असताना पोलिसांनी छापा मारून या प्रकरणी पाच जणांना ताब्यात घेऊन चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई काल दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी केलेली आहे. याबाबतची फिर्याद केरुबा पांडुरंग चव्हाण, नेमणूक कवठे महांकाळ पोलीस ठाणे, प्रतिनियुक्तीवर निर्भया पथक जत यांनी दिली आहे. आरेवाडी येथे ढालगाव गावच्या हद्दीत एका हॉटेलच्या पाठीमागे बेकायदा बिगर परवाना तीन पाणी पत्त्यांचा जुगार खेळ खेळताना पोलिसांनी छापा मारून या प्रकरणी अण्णा उर्फ बिरू जनार्दन कोळेकर वय चाळीस, अविनाश तुकाराम माने वय त्रेपन्न राहणार अंकले तालुका जत, भगवान नामदेव कोळेकर वय शेहेचाळीस राहणार आरेवाडी, रंगनाथ रामचंद्र वडवडगी वय पासष्ट राहणार आरेवाडी, रावसाहेब सुब्राव बाबर वय त्रेचाळीस राहणार आरेवाडी यांना या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.